ए हिरोणी, तत तू चाली किती मजारी की पाणी न झाली खरो खरो केन काही जपानी आता उसा करी नींद बी लागेनी वेगळी पगनी म्हातारे लाडनी माणूस आखी वारण तो न जा देखनी देखनी देखनी. छन छननन पैंजण, चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईन दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी. तुमच्या समोर आले की काही सुचत नाही वाय वाय, धडक धडक धडकन जोरात धडके वाय वाय. तुम्हीच माझे आहो होणार का हो, बोलू बोलू वाटते पण पोरगी मी शाय. नेहमीसाठी उभे राहीन तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बरी आणि अप्सरासे सदा प्यारी ती. हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी. ओ चमेरी बंदी लगा दी बिंदी, फिर क्या परी क्या अप्सरा, पहने जो कुर्ती काली काली, चांद भी शर्माए शर्मिला. Why so shy shy shy, नी सोडी वाय वाय वाय, घडी घडी बोलत बसते अहो तुम्ही जेवलात काय, अहो तुम्ही जेवलात काय, सांगा ना जेवलात काय? जेव्हा ती लावते गंधक आणि गळ्यात सोन्याचं नेकलेस, बनवते मला ती बंधक, एका सेकंदात होतो मी स्पीचलेस. मराठी पोरगी संस्कृती जपते, एकाच्याच पोळ्यावर त्याच्यातच रमते, चहासोबत पुरणपोळी पण जमते, लाजाळू इतकी बघूनच दमते काय ती.